गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
दिनांक चौदा जुलै रोजी विशाळगड अतिक्रमण हटवावे या मागणीच्या अनुषंगाने झालेल्या आंदोलनातील जमावाने विशाळगड पायथ्या येथील दुकानांची केलेली तोडफोड, विशाळगड येथील दर्ग्याची केलेली तोडफोड, गजापूर येथील नागरिकांच्या घरांची, वाहनांची व इतर वस्तूंची करण्यात आलेली तोडफोड व बंदोबस्तावर असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर केलेली दगडफेक व धक्काबुक्की या अनुषंगाने शाहूवाडी पोलीस ठाणे येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, गृह अतिक्रमण करणे, स्फोटक पदार्थांद्वारे अगळीक आगळीक करणे, धार्मिक स्थळांची नासधूस करणे, धार्मिक भावना दुखावणे, स्फोटक पदार्थांबाबत निष्काळजीपणाने वर्तन करणे, ज्वालाग्राही पदार्थांबाबत निष्काळजीपणाने वर्तन करणे, दोन गटांमध्ये शत्रू शत्रुत्व वाढवणे, बेकायदेशीर जमाव जमवून शस्त्र बाळगणे इत्यादी गुन्ह्यांविरुद्ध अशा विविध कायद्यान्वये चार गुन्हे दाखल करण्यात आले असून यामधील एकवीस आरोपींना व्हिडिओ फुटेजच्या आधारे अटक करण्यात आलेली आहे. कालच्या घटनेत बंदोबस्तासाठी असणारे श्री निकेश काटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग यांच्यासह अजित टिके, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग, अप्पासो पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, संजीव झाडे, सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, मत्सूद शेख, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अमित पाटील, पोलीस अंमलदार विठ्ठल बहिरम, बालाजी पाटील, रोहित मर्दाने जगताप हे सदर जमावाला नियंत्रित करत असताना जमावाने केलेल्या दगडफेकीत जखमी झाले आहेत. या गुन्ह्यामध्ये सुशांत आत्माराम सरदेसाई, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार बालाजीनगर, कनेरेवाडी, तालुका करवीर, गोपी कुंडलिक सूर्यवंशी, वयवर्ष तीस, राहणार कागदेमाळ, गोकुळशिरगाव, तालुका करवीर, दीपक तानाजी सोळवंडे, वयवर्ष सव्वीस, राहणार गोळीबार मैदान, नेजगाव कॉलनी, कोल्हापूर इत्यादींसह एकूण एकवीस आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. विशाळगड व परिसर या भागात तसेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला असून संपूर्ण जिल्ह्यामध्ये शांतता आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये व शांतता राखावी असे आवाहन कोल्हापूर पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.